खुशखबर, खुशखबर, खुशखबर! नारायणगाव आणि घोडेगाव परिसरातील आमच्या असंख्य ग्राहकांसाठी स्वामी समर्थ ऑटोमोबाईल घेऊन आले आहेत महाबचत धमाका ऑफर. हो, तुम्ही बरोबर ऐकलात, महाबचत धमाका ऑफर. चार वर्षात चक्क दोन लाखाची बचत. हो हो, चार वर्षात चक्क दोन लाख रुपयाची बचत. पेट्रोल पासून सुटका, लायसन्स व रजिस्ट्रेशनची गरज नाही. वजन कॅपॅसिटी दोनशे ते अडीचशे किलो पर्यंत, साठ ते एकशे तीस किलोमीटर पर्यंत रेंज. तसेच अगदी स्मार्ट लुक मध्ये गाडी उपलब्ध. मंडळी, पन्नास हजार रुपयाची गाडी फक्त आणि फक्त बेचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. तसेच मंडळी, पंचेचाळीस हजार रुपयाची गाडी फक्त आणि फक्त एकोणचाळीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. सोबतच पूर्ण ॲक्सेसरीज फ्री. हो हो, सोबतच पूर्ण ॲक्सेसरीज एकदम फ्री. हे शक्य आहे फक्त आणि फक्त स्वामी समर्थ ऑटोमोबाईल मध्येच. ना पेट्रोल, ना गिअर, ना प्रदूषण, ना मेंटेनन्स. कुठलाच विचार न करता आजच आपल्या एन के ई बाईकचे अधिकृत विक्रेते स्वामी समर्थ ऑटोमोबाईलला आजच भेट द्या. आमचा पत्ता Warulwadi, Narayangaon, I D B I बँकेजवळ, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ एकोणऐंशी एकवीस बत्तीस तसेच शहाऐंशी एकोणसत्तर सव्वीस बासष्ट अठ्ठ्याण्णव. त्याचप्रमाणे शाखा क्रमांक दोन, मंचर घोडेगाव रोड, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याण्णव साठ एकोणऐंशी एकवीस बत्तीस तसेच शहाऐंशी एकोणसत्तर सव्वीस बासष्ट अठ्ठ्याण्णव. त्याचप्रमाणे आमची शाखा क्रमांक तीन, पाबळ लोणी रोड, पाबळ लोणी चौक, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क अठ्ठ्याऐंशी छप्पन्न झिरो नऊ नव्वद बहात्तर तसेच नव्याण्णव सत्तर अठ्ठावन्न सत्तर तेरा. येताय ना मग आपली आवडती गाडी बुक करायला?